आज आपण मिल्क कोल्ड ड्रिंक तयार केलं आहे, ते पण लाल भोपळ्यापासून. लाल भोपळा जास्ती करून आहारामध्ये खाल्ला जात नाही, त्यासाठी लहान मुलांचं जे मँगो कोल्ड्रिंक मुलांना खूप आवडतं त्यासारखंच दिसणारं अशा पद्धतीचं आपण लाल भोपळ्यापासून हे कोल्ड्रिंक तयार करतोय. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हा लाल भोपळा आपण अर्धा किलो घेतलेला आहे आणि ह्याचे असे कट करून घ्यायचे. आता आपण लाल भोपळा आपल्याला कट केल्यानंतर तो जो किसायचा भाग आहे तो अधिक सोपा कसा करता येईल यासाठी आपण आज एक ट्रिक तयार करतोय. आपण आता ह्याचं सगळं बी काढून घेतोय आणि ह्याला आपण स्टीम करून घेणार आहोत. स्टीम केल्यामुळे आपला जो क त्रासाचा जो टप्पा आहे भोपळा किसण्यासाठीचा तो वाचतो. कधी घरामध्ये वयोवृद्ध स्त्रिया असतात त्यांना अशी हार्डवर्कची कामं करायला जमत नाहीत, त्यामुळे किंवा ज्या वर्किंग वुमन्स असतात त्यांना पण वेळ नसतो, त्यासाठी असं काम एखादं काम करताना साईड बाय साईड आपण असा स्टीम केला भोपळा तर आपलं ज काम झटपट होतं. एक दहा मिनटामध्ये आपला लाल भोपळा छान वाफून निघतो. भोपळ्याचा कलर चेंज झालेला आहे. एकदा चेक करून बघायचं आहे आपला भोपळा व्यवस्थित वाफला आहे का. भोपळा छान आपला वाफलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि थंड झाल्यानंतर भोपळ्याचं सर्व पल्प काढून घ्यायचं आहे. लाल भोपळ्यामध्ये बीटा कॅरोटीन मोठ्या प्रमाणामध्ये असतं. हे बीटा कॅरोटीन आपल्या शरीरामध्ये जेव्हा जातं तेव्हा त्याचं व्हिटॅमिन एमध्ये रूपांतरित होतं, ज्यामुळे आपलं हृदय, फुफ्फुस, किडनी यासारखे जे अवयव आहेत ते निरोगी राहण्यासाठी खूप उपयोग होतो. स्टीम केल्यामुळे आपला पल्प बघा किती एकदम इझी पद्धतीने निघतोय. अशा पद्धतीनं एक दोन मिनिटामध्ये आपला सर्व पल्प निघेल आणि आपलं काम एकदम सोपं होईल आणि सगळा गर निघतो, कुठलाही भोपळ्याचा भाग वाया जात नाही. लाल भोपळ्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं जे डोळे निरोगी ठेवण्याचं काम करतं. तसेच आपल्या शरीरामध्ये जे दैनंदिन आपल्याला एक कप लाल भोपळा जर आपण खाल्ला तर दोनशे टक्के व्हिटॅमिन ए आपल्याला मिळतं. अशा परिस्थितीमध्ये आपण लाल भोपळ्याचं जर सेवन केलं तर आपली दृष्टी पण चांगली होते आणि आपल्याला डोळ्यासंबंधित जे आजार आहेत ते होण्याची शक्यता पण आपली कमी होते. आता आपण लाल भोपळ्याचा जो पल्प काढलेला आहे तो सर्व मिक्सरला काढून घ्यायचा आहे. आता मिक्सरला आपण काढलेला आहे. आपण आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आपल्याला त्याची बारीक स्मूदी तयार करून घ्यायची आहे. कलर एकदम सुंदर आला आहे, एकदम आंबा असल्याचंच आपल्याला फिलिंग येतो आहे. आणि याच्यामध्ये आपण क्रीम सगट अर्धा लिटर दूध घातलेलं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर मुलं दूध पित नसतील तर मुलांना अशा पद्धतीनं हेल्दी वेगवेगळ्या व्हेजिटेबल्स घालून त्याच्यामध्ये दूध तुम्ही देऊ शकता. नुसतं दूध देण्यापेक्षा मुलांना अशा पद्धतीचं जर तुम्ही हेल्दी कोल्ड्रिंक तयार करून दिलं तर मुलंही खुश आणि तुम्ही स्वतः पण खुश, कारण मुलांना आवडीनं आनंदाने जेव्हा आपण एखादा पदार्थ खातो तेव्हा तो आपल्या शरीराला पण चांगला असतो. अशा पद्धतीनं आपलं दू कोल्ड्रिंक तयार झालेलं आहे. आता आपण एका ग्लासमध्ये जॅगरी आणि एका ग्लासमध्ये शुगरचा वापर करणार आहोत. दुधाच्या पदार्थांमध्ये गुळाचा वापर वेळेवर करावा. जास्ती वेळ दुधामध्ये जो गूळ राहिला तर दूध फाटण्याची शक्यता असते. आणि अशा पद्धतीनं खूप खूप सुंदर लागतं हे टेस्टला. आणि आता उन्हाळ्याचे दिवस येत आहेत आणि अशा वेळेला मुलांना असं हेल्दी ड्रिंक जर तुम्ही दिलं तर मुलांना श शारीरिक वाढीसाठी, त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी सुद्धा खूप उपयोग होऊ शकतो. मग आवडली का तुम्हाला हेल्दी पंपकिन को कोल्ड्रिंकची रेसिपी? आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये बाहेरचं कोल्ड्रिंक आणण्यापेक्षा अशा पद्धतीचे हेल्दी कोल्ड्रिंक घरामध्ये नक्की बनवा. Thank you.